जिल्हा परिषद नांदेड समोर जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षकांचे ढोल बजाव आंदोलन. तत्काळ कार्यमुक्त करून बदली ठिकाणी उपस्थित होण्याचे आदेश द्या, आंदोलक उन्हाळे यांची मागणी. याबाबत सविस्तर वृत्त असे की जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षकांच्या प्रलंबित मागण्यासाठी आज सोमवार दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषद नांदेड समोर महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेचे प्रांताध्यक्ष मधुकर उन्हाळे यांच्या मार्गदर्शनाखाली ढोल बजाव आंदोलन करण्यात आले आहे. A B R S M संलग्नित महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद प्राथमिक विभाग जिल्हा शाखा नांदेड व सहभागी सर्व शिक्षक संघटना आयोजित आज एक दिवसीय ढोल बजाव आंदोलन करण्यात आले आहे. जिल्हा अंतर्गत बदली झालेल्या शिक्षकांना तत्काळ कार्यमुक्त करून बदली ठिकाणी उपस्थित राहण्याचे आदेश द्यावे या व इतर अनेक मागण्यासंदर्भात आज हे ढोल बजाव आंदोलन करण्यात आले असल्याची सविस्तर माहिती आज रोजी दुपारी साडेचार वाजताच्या दरम्यान जिल्हा परिषद नांदेड समोर आंदोलनकर्ते मधुकर उन्हाळे यांनी आपल्या प्रतिक्रियेद्वारे सविस्तर माहिती दिली आहे.
काय मागण्या आहेत?
गेल्या अनेक वर्षापासून शिक्षकांच्या अनेक मागण्या, अनेक प्रश्न जिल्हास्तरावरून प्रलंबित आहेत. या अनुषंगानं चार सप्टेंबरला महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद जिल्हा शाखा नांदेडच्या वतीनं अधिकृत निवेदन देऊन हे प्रश्न चौदा तारखेपर्यंत नाही सुटले तर आम्ही पंधरा तारखेला आपल्या कार्यालयाच्या पुढं ढोल बजावो आंदोलन करू अशा प्रकारचा इशारा दिला होता. आज जिल्ह्यातील शिक्षकांच्या वतीनं या ठिकाणी हे आंदोलन होत आहे. दुसरी गोष्ट, या आंदोलनामध्ये पहिल्यांदाच जिल्ह्यातील चौदा शिक्षक संघटनांनी या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे. त्यांचे सर्व प्रमुख पदाधिकारी या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. <coughs> प्रामुख्यानं ज्या बदल्या ऑगस्टमध्ये झालेल्या आहेत त्या बदल्यांच्या संदर्भामध्ये शिक्षकांना कार्यमुक्त करण्यात यावं ही प्रमुख मागणी आहे. माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद या न्यायालयाने तेवीस शिक्षकांच्या बदल्यांना त्यांच्यापुरती स्थगिती दिलेली आहे. एकूण बदल्या तीन हजार पाचशे त्रेपन्न झालेल्या आहेत आणि ह्या सर्व शि तेवीस शिक्षक सोडून बाकीच्या स शिक्षकांसाठी कार्यमुक्तीचे आदेश निघावेत यासाठी आम्ही सातत्यानं पाठपुरावा करत आहोत. तशा प्रकारचा शासन आदेश नऊ सप्टेंबर दोन हजार प पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला होता, परंतु जिल्हा प्रशासनाने याबाबतीत कुठलीही कारवाई केली नाही आणि माननीय कोर्टाचं कारण देऊन ह्या बदल्या थांबवण्याचा प्रयत्न चालू आहे. म्हणून आमची प्रशासनाला विनंती आहे, या आंदोलनाच्या माध्यमातून ज्या शिक्षकांच्या बदल्या झालेल्या आहेत त्या सर्वांना तेवीस शिक्षक जे आहेत त्यांना वगळून त्यांना कार्यमुक्तीचे आदेश देण्यात यावेत आणि ज्या काही पदोन्नत्या आहेत त्या पदोन्नत्या करण्यात याव्यात. केंद्रप्रमुख, शिक्षण विस्तार अधिकारी, विषय शिक्षक, अराजपत्रित मुख्याध्यापक, पदोन्नत मुख्याध्यापक, त्यानंतर वरिष्ठ श्रेणी, चट्टोपाध्याय श्रेणी, निवड श्रेणी हेही आदेश प्रलंबित आहेत. तसेच वैद्यकीय प्रतिपूर्तीची देयके देयके अनेक वर्षापासून अनेक याच्यापासून ती प्रलंबित आहेत, ती सुद्धा निकाली काढावेत. यावर जवळपास सोळा मागण्या आहेत. या सोळा मागण्याच्या अनुषंगाने हे आंदोलन आहे. विशेषतः जिल्हा नाही, आम्ही आज लाक्षणिक या ठिकाणी ढोल बजाव आंदोलन करत आहोत. भविष्यात हे जर प्रश्न नाही सुटले, कार्यमुक्त नाही जर केलं, हे विविध प्रश्न जर नाही सुटले, एक शिक्षकांचा जिल्हा परिषद प्रशासनाच्या पुढं भव्य असा मोर्चासुद्धा काढण्यात येईल वेळ प्रसंगी, याची प्रशासनाने दखल घ्यावी आणि आमच्या ज्या प्रलंबित मागण्या आहेत त्या सोडवाव्यात, अशा प्रकारची विनंती मी या आंदोलनाच्या माध्यमातून प्रशासनाला करत आहे. धन्यवाद.